भ्रष्टाचार निर्मूलन समिती पर्यावरण समितीच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त विद्यार्थ्यांना वही पेनचे वाटप. राष्ट्रीय किसान बहुजन पार्टीच्या वतीने पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन निमित्त शालेय विद्यार्थ्यांना वही, पुस्तक व खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून उपनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते शालेय गरीब विद्यार्थ्यांना वही, पुस्तक, खाऊचे वाटप करण्यात आले. त्याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत आपले मनोगत व्यक्त केले.
जो काही कार्यक्रम आयोजित केलेला असतो गोरगरीब आणि त्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप करणे, अन्नदान करणे, अशा प्रकारचे काही कार्यक्रम आयोजित केले जातात. त्या स संदर्भात आम्हाला त्यांनी बोलवून आम्हाला त्यात सहभागी केलं, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार व्यक्त करतो.
आणि लोकांच्या गळ्यातले ताईत असलेले शालिग्राम बनसोडे साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहून या ठिकाणी हा उपक्रम राबवत असतात. गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचे साहित्य वाटप करून, मिठाई वाटप करून त्यांना शिक्षणासाठी भरघोस उपक्रमाच्या माध्यमातून त्यांना शिक्षणाचा लाभ मिळावा म्हणून आम्ही सातत्याने कार्य करत असतो. भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या माध्यमातून या नाशिक जिल्ह्यामध्ये जिथे भ्रष्टाचार होतोय त्या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी सातत्याने पदाधिकारी उपस्थित राहत आहे. या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतोय की या छोट्या मोठ्या उपक्रमाला आपण सर्व उपस्थित राहत आहे, याबद्दल मी माझ्या परिवारातर्फे पत्रकार संघाच्या माध्यमातून भारत स्वातंत्र्य दिनानिमित्ताने सर्वांना शुभेच्छा देतो.
समितीचे जे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत त्यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे पंधरा ऑगस्ट निमित्ताने, तर स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि ह्या सुंदर अशा उपक्रमासाठी खूप खूप शुभेच्छा आहेत त्यांना.
पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त आमचे नेते बनसोडे साहेब व आमचे मार्गदर्शक राजा वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली आज गरजू विद्यार्थ्यांना शालेय वस्तूचे वाटप तसेच मिठाईचे वाटप करून या देशाचा सोहळा म्हणजे पंधरा ऑगस्ट हा सण साजरा करण्यात आला. त्यांच्या या सोहळ्यास आमच्या सर्व मित्रपरिवारातून खूप खूप शुभेच्छा व असंच कार्य त्यांच्या हातून घडो, गोरगरिबाची सेवा घडो, अशा आम्ही आमच्या पक्षाच्या वतीने, आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो.
आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्रामजी बनसोडे यांच्या नेतृत्वाखाली आपण गोरगरीब जनतेला वही वाटप केली, तसेच मिठाई वाटप करण्यात आली. आणि सर्वप्रथम सर्व भारतीयांना अ, स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच अ, बनसोडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आज अ, आपण घरोघरी तिरंगा तसा घेतला उपक्रम, तसंच घरोघरी संविधान हा उपक्रम घेण्यात लवकरच येईल. त्याचप्रमाणे म्हणजेच आपला भ्रष्टाचार खतम करण्यासाठी हा मोठा पाया उचलण्यात येणार आहे भ्रष्टाचार समितीमार्फत. भारत माता के जय, जवान जय किसान, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय.
आज पंधरा ऑगस्ट निमित्त दशक चौकामध्ये गोरगरीब विद्यार्थ्यांना शालेय पुस्तक, वही, पेन, कंपास वाटप करण्यात आले. यावेळी भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे व पर्यावरण समितीचे संपूर्ण पदाधिकारी उपस्थित झाले. सगळ्यांना आपण हार्दिक शुभेच्छा देऊ.
सदर कार्यक्रमाचे आयोजन राष्ट्रीय कार्याध्यक्ष शालिग्राम बनसोडे यांनी केले होते. कार्यक्रम प्रसंगी विश्वनाथ होलिंग, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर, जिल्हा अध्यक्ष भाऊसाहेब जगताप, प्रदेश कार्याध्यक्ष अनिल गाडेकर, जिल्हा अध्यक्ष मिलिंद निकम, प्रदेश सचिव भिकाभाऊ गांगुर्डे, प्रदेश सचिव नि- विक्रम गायकवाड, शहर युवा जिल्हा अध्यक्ष अजय बनसोडे, शहर अध्यक्ष किरण निमसे, महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी जाधव, प्रदेश उपाध्यक्ष मंदाकिनी गायकवाड, जिल्हाध्यक्ष महिला शीतल बाविस्कर, जिल्हा कार्याध्यक्ष अर्चना गायकवाड यांच्यासह आदी उपस्थित होते. A M P news Nashik.
A M P चॅनलला सबस्क्राईब करा.